नमस्कार, आपण पाहताय BBP news. आज जेजुरी नगरपालिकेचे विद्यमान नगराध्यक्ष जयदीप दिलीपदादा बारभाई यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारलेला आहे. नगराध्यक्षपदी त्यांची निवड झाली आणि प्रथमच त्यांनी आज प्रशासकीय कामकाज सुरू केलेलं आहे. जेजुरी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी चारुदत्त इंगोले यांनी त्यांचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. काय सांगाल, तुम्हाला आज तुमचा पहिलाच दिवस आहे कामकाजाचा, काय सांगाल?
सर्वप्रथम जेजुरीच्या सर्व नागरिकांचे मतदान रूपी जो आशीर्वाद देऊन मला या ठिकाणी माझ्याबरोबरच्या 17 नगरसेवकांना पाठवलं त्याबद्दल आभार मानतो. त्याचबरोबर या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तथा पालकमंत्री पुणे जिल्हा आणि आमदार अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर खासदार सौ सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार साहेब या दोघांच्याही मनापासून आभार मानतो की आपण आम्हाला जी संधी दिली, घड्याळरूपी जे आशीर्वाद दिले आणि ही जी गंगा, विकासाची गंगा आम्हाला जेजुरीमध्ये सामर्थ्य दिलं हाताला आमच्या, की भविष्य काळामध्ये या जेजुरीचा विकास आम्ही निश्चितपणे करू शकू असं पाठबळ आपण आम्हाला दिलं त्याबद्दल दोघांचेही खूप खूप जेजुरीकरांच्या वतीने, आमच्या सर्व पार्टीच्या वतीने आभार मानतो.
आता प्रशासकीय कामकाज, तुम्ही 2 वेळा नगरसेवक होता, विरोधी पक्षनेतेपद तुम्ही भूषवलेलं आहे, तर प्रशासकीय कामकाजाबद्दल काय सांगाल तुम्ही? म्हणजे
जेजुरीच्या गेल्या 2016 पासून ते आतापर्यंत 8.5 ते 9 वर्ष झाले. विरोधी पक्षनेता म्हणून जरी काम मी 5 वर्ष पाहिलं असलं तर 3.5 वर्ष हा प्रशासकीय काळ त्याच्यामध्ये गेलेला आहे. म्हणजे साधारणतः पहिले 5 आणि नंतरचे 3.5 असे 8.5 वर्ष जेजुरी नगरपालिकेमध्ये उघड्या डोळ्यांनी सर्व जेजुरीच्या नागरिकांनी बघितलेलं आहे की काय काय गोष्टी झालेल्या आहेत त्या. आम्ही पण आम नागरिकांमधूनच त्या ठिकाणी त्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. खूप मोठी आव्हाने या ठिकाणी जेजुरीची आहेत. म्हणजे मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगावंसं वाटतंय की जेजुरीमध्ये जर आज आग लागली ना तर बंब नेसतोपर्यंत तो गाळका बंब आहे. जेव्हा आम्ही जेजुरी सोडून गेलो होतो ना, मला कोणावर टीका नाही करायची. हे पहा, मी काय बोललो तर ती टीका वाटणार अशा स्वरूपाच्या रोलमध्ये मी आता नाहीये. मला सगळे सारखेच आहेत, विरोधक सत्ताधारी. आता झालं, निवडणुका झाल्या, परंतु प्राप्त परिस्थिती ही जनतेसमोर मांडली पाहिजे की आजही जेजुरीमध्ये कुठं कुठली दुर्दैवी घटना जर घडली तर त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी जेजुरीच्या दोन्ही बंब गाड्या, या दोन्ही, एक गाडी तर बंदच आहे आणि एक आहे त्यात पाणी भरलं तुम्ही आणि कॉल झाला तर कॉल घेतल्यानंतर 10 मिनिटांमध्ये जेजुरीतल्या जेजुरी जास्त पाणी गळून जाणार, लिकेज आहे ना.
लिकेज आहे, म्हणजे
आणि त्याचं काम फायर ब्रिगेड असताना माझं स्वतःचं ठराव आहे त्या ठरावावरती माझ्या आणि महेंद्र भोसले हे त्यावेळेस आरोग्य खात्याचे प्रमुख होते, सभापती, आमच्या दोघांच्या उपनगराध्यक्ष म्हणून गणेश शेठ माझी एक सही आहे आणि महेंद्रजी भोसले यांची सही आहे. त्यावेळेस माननीय नगराध्यक्ष दिलीपदादा बारभाई होते आणि आम्ही ते अग्निशामकचं त्या ठिकाणी गाड्या मागवल्या आणि तसा प्रस्ताव शासनाला दिला म्हणून त्या गाड्या आल्या. परंतु त्याची देखभाल ठेवली पाहिजे ना, देखभाल झालेली नाहीये. मेंटेनन्स खूप आहे, काही लाखांमध्ये तो मेंटेनन्स आहे. आदरणीय दादांना जाऊन सांगायचं म्हणजे काय काय जाऊन सांगायचं हा पण शेठ प्रश्न आहे ना. तुम्ही मला, मी मगाशी सांगितलं 24 प्रकारची वेगवेगळी खाती आहेत. पहिले तर त्या खात्यांवरती किती पैसे ते बघायला लागत. समजा जर मी पुण्याला चाललो तर पुण्याला जर ST जात असेल तर माझी जर ऐपत त्या ठिकाणी जर फोर व्हीलर घेऊन जायची असेल तर मला खिशात तापसा लागतो ना, की फोर व्हीलरने जायचं असेल तर 2000 डिझेल पाहिजे, नाही तर बस PMT ला जातो ना 20 रुपयामध्ये. आज आपल्याला खर्च करायचा आहे जेजुरीच्या जनतेला. आज आपण त्या ठिकाणी वेगवेगळ्या समस्या आहेत. TCS powder आहे का नाही ते बघितलं पाहिजे, त्यासाठी पैसे आहेत का नाही ते बघितलं पाहिजे. आज जेजुरीच्या साठीची सगळ्यात मोठी जी समस्या कुठली असेल ना तर लाईटीची.
प्रसार माध्यमांच्या आमच्याशी जरा असं म्हणजे आमच्या लक्षात आलंय प्रसार माध्यमांच्या की जेजुरीच्या तिजोरी जे पालिकेची आहे त्याचा खडखडाट आहे, काय सांगा?
मला माहित नाही, तुम्ही म्हणताय मला, आम्ही कुणालाही माहित नाही. म्हणजे माझ्या बरोबरचे सन्माननीय नगरसेवक गणेशजी निकोडे पाटील, असलम भाई, हे जे आम्ही सर्वजण निवडून आलेले आहेत सगळे तरुण आहेत. त्यातले काय काय दादांनी विचारलं यातले अनुभववाले किती आहेत, तर असलम भाई, मी आणि गणेश शेठ सोडलं, आम्ही मोजके जर 2-4 जण सोडलो तर अनुभववाले कुणीच नाही आहेत. पण आम्ही काय भेणार नाही त्याला, आम्ही त्या गोष्टीला काय भेणार नाही, आम्ही काम त्या ठिकाणी करणार. हे सगळेजण काम करणारी मंडळी आम्ही दादांना सांगितलेले आहे. पण तिजोरीमध्ये काय आहे का नाही आहे किंवा काय आहे, मी तर त्या ठिकाणी तुम्ही पत्रकार लोकांना विनंती करणार आहे की तुम्ही साहेबांकडेच जावा आणि साहेबांना सीओंना विचारा की जेजुरीत आता 8.5 वर्ष 3.5 वर्ष तुम्ही सांभाळलं, त्याच्या अगोदर 5 वर्ष त्या मागच्या सरकारने सांभाळलं, काय परिस्थिती आहे हे निश्चितपणे तुम्ही त्या ठिकाणी विचारा. आणि मी तर माहिती घेऊन मी तर सांगणारच आहे, मी ती स्पेशली माहिती शेजारीच मी सीओंना बसवणार आहे आणि सीओंना सांगणार आहे की तुम्ही 24 खात्यांची माहिती, पारदर्शक कारभार जेजुरीच्या नगर, मला सांगा इथल्या आम नागरिक एक जरी असला तरी त्याला खात्याची माहिती मिळेल का बरं, पत्रकाराला तरी मिळेल का बरं? पण आम्हाला तुम्ही कशाला निवडून दिलेलं आहे तर ती माहिती तुमच्यापर्यंत पुरवणं हे आमचं, आम्ही सेवक आहे, आम्ही जेजुरीचे सेवक आहोत, मालक नाही आहे आम्ही.
आता नुकतीच एक जेजुरीमध्ये नंदी चौकामध्ये दुर्दैवी घटना घडली आणि भेसळयुक्त भंडाऱ्याचा त्या ठिकाणी स्फोट झाला आणि बरेच नागरिक त्याच्यामध्ये भाजले, काही नगरसेवकही पदाधिकारी भाजले. तर काय त्याच्याबद्दल अजून तुम्ही काय कार्यवाही करणार आहात या अशा भेसळयुक्त भंडाऱ्यावर?
सर्वप्रथम त्याच्यामध्ये ज्यांना दुखापत झालेली आहे, इंजुरी झालेली आहे, ते आमच्या मोनिकाताई घाडगे यांची आता घरी त्यांना सोडलेलं आहे. पण त्यांची आज आठवण येते की या आनंद उत्सवाला त्या त्यांचे मालक राहुलजी घाडगे, माझे मित्र, ते दोघं जण पण नाही आहेत. राहुल अजून ह्याच्यामध्ये दवाखान्यामध्ये ऍडमिट आहेत. ताईंना आज डिस्चार्ज होईल त्यांचा. ताईंना सोडलेलं आहे दवाखान्यातून. नाफ्ता मी मागच्याच पण सांगितलं, नागरिकांना माहिती असलं पाहिजे. नाफ्ता मी केमिकल त्याच्यामध्ये वापरून तो तयार केलेला भंडारा आहे. हळदीपासून हळदी चूर्ण जे खंडेरायाला प्रिय प्रिय आहे ते वापरून हळदीची उधळण करायची अशी आख्यायिका आहे, अशी आपली प्राचीन आपली ती हे ठेवण आहे की आपण ती जपतोय. पण आता काय आलंय, आधुनिक युगाप्रमाणे त्याच्यामध्ये नाफ्ता वापरून तो भेसळयुक्त भंडारा त्या दिवशी वापरला गेला. अतिशय दुर्दैवी घटना झाली. त्वरित त्या ठिकाणी माझे सहकारी गणेशजी निकुडे पाटील, दुसरे सहकारी आमचे असलमभाई पानसरे हे स्वतः रुग्णांना घेऊन सूर्य हॉस्पिटल, जेजुरी ICU Kadam साहेबांचं, दुसरं जेजुरी ICU काकडेंचं, प्लस तुम्हाला सांगतो हे नोबेल हॉस्पिटल माने साहेबांचं आणि सह्याद्री सूर्या सह्याद्री अशा ठिकाणी त्या आमच्या सर्वांना त्वरित हलवण्यात आलं. आज 16 पेशंट त्या ठिकाणी ज्यांना इंजुर्ड झाले होते, दुखापत झाले होते, त्वरित आम्ही त्या ठिकाणी असलमभाई पानसरे पहिल्या दिवशी गेले. मी तर मिरवणुकीमध्ये होतो, त्या दिवशी जाऊ नाही शकलो, पण दुसऱ्या दिवशी आम्ही दादांना भेटायला गेलो, आदरणीय दादांना. दादांना सर्व वृत्तांत सांगितला. त्याच्या अगोदर दादांनी सगळ्यांना फोन करून तिथल्या प्रशासनाला, वैद्यकीय प्रशासनाला कामाला देखील लावलेलं होतं. 0.75 करोड रुपयापर्यंतचा खर्च आलेला आहे या 16 लोकांसाठी. तर त्या खर्चामध्ये ज्यांच्याकडं स्वतःचा हेल्थ इन्शुरन्स आहे अशा लोकांचे पैसे भरले गेले, परंतु गोळ्या, औषधं किंवा बाकीच्या गोष्टी, उपमुख्यमंत्री सहाय्यता, मुख्यमंत्री सहाय्यता निधी किंवा त्या ठिकाणी डॉक्टर लोकांना बोलून डिस्काउंट, या अशा सगळ्या गोष्टी केल्यानंतर त्या 16 लोकांना कमीत कमी आम्ही तेवढी तरी राहत देऊ शकलो सर्वजण नगरसेवक मंडळी मिळून, की झाली दुर्दैवी घटना आहे, त्याच्यावरती कडक कारवाई त्याच दिवशी मी सांगितलेलं आहे. मुख्याधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, जेजुरीच्या पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, माननीय कलेक्टर साहेबांना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तशी पत्र पण देखील तयार बनवलेली आहेत. पण भविष्य काळामध्ये आपण 100% असं म्हणू शकतो का की जेजुरीमध्ये भेसळयुक्त भंडारा मिळणार नाही? याची गॅरंटी कुणीच घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे त्याच्यावरती एक समिती नेमून किंवा त्याच्यावरती कडक कारवाई कशी करता येईल याची दखल घेतली पाहिजे. तरच तो भयानक इन्सिडन्स 3 सेकंदामध्ये 16 लोक आणि साधारणतः बाहेरगावचे 3-4 लोक भाजले गेले आणि इंजुर्ड जे झालेत ना ते 10-12% सोपं नाहीये. 2.5 सेकंदामध्ये तो सगळा इन्सिडेंट झालेला आहे. परत अशी दुर्दैवी घटना जेजुरीत घडली नाही पाहिजे, म्हणून मीच विनंती करेल जेजुरीतल्या भंडारा विकणाऱ्या सगळ्या व्यापाऱ्यांना की भले 2 रुपये कमी मिळून द्या, परंतु असा भेसळयुक्त भंडारा जेजुरीत विकू नका. कुणी विकत असेल तर ती विकायचं बंद करा, की जेणेकरून येणारे नागरिक, होणारे भाविक इथं येत आहेत ते हे सुरक्षित राहतील.
आपल्याबरोबर होते जेजुरी पालिकेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष जयदीप दिलीपदादा बारभाई. त्यांनी आता भेसळयुक्त भंडाऱ्याबद्दल एक समिती स्थापन करून त्या समितीच्या वतीने या ठिकाणी त्या याची चौकशी केली जाईल भेसळयुक्त भंडाऱ्याची, तो स्फोट झाला त्याची, आणि इतरही अनेक प्रश्नावरती चर्चा केलेली आहे. धन्यवाद.